आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा

महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राणी जनतेने त्या करून घेतो ही सारे विशेष संस्था विकास आणि सर्व देश सर्व देशाची जनता एका विरोधी आणि हे स्वातंत्र्य आज आभार त्या स्वातंत्र्याला माशाचे महात्मि त्या स्वातंत्र्याचं केलेलं वर्णन हे संपूर्ण देशाच्या जनतेला बरेच काही समोर हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य चंद्र आणि सूर्य जो कधी बाहेर सर

आणि त्याचमुळं हा देश आपला मोठी प्रगती केलेला आहे महासत्ता हे आपल्या सर्वांचे स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार होणार आणि या देशात अनेक देश लोक अनेक परंतु सर्व पक्ष कोणत्याही पक्षाला या देशात परवा

सर्वांच्या साक्षा व्यक्त करतो तुम्हाला सर्व माझ्या सैनिकांना शुभेच्छा सर्वांचं अधिगत देशासाठी आणि सर्व स्मरणात हे माझ्या भगिनी बोलिदान त्यांच्याशी होतं ते आमच्या स्मरण चाळीस जनला तुम्हाला एक सॅल्यूट घेऊन